नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? आपण पार्ट वन मध्ये बघितले होते काही एक्झाम्पल्स की सराव संच एक मधील दहावी इयत्ता दहावी या वर्गातील जो काही मॅथ हा सब्जेक्ट आहे गणित, आणि त्यातला जो काही भाग एक आहे त्या भागमधील सराव संच एक पॉईंट एक आपण कम्प्लिटली आज बघणार आहोत. त्याच्यातले दोन प्रॉब्लेम आपले स्किप केलेत आपण की कारण ते छो-, छोटे आहेत आणि सोपे आहेत आणि त्या टाईपचे आपले झालेले आहेत, पण थोडेसे वेगळ्या पद्धतीचे आज घेतोय. तर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि तुमचा आर आर या क्लासेसवरती, आर आर या क्लासेसच्या चॅनलवरती तुमचा सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत, अ, जे काही एक दोन, दोन किंवा ती, हा, तीन प्रॉब्लेम बघणार आहोत आणि ते तीन प्रॉब्लेम दहावीच्या दोन हजार सव्वीस या बोर्डमध्ये आणि एक्झाममध्ये शंभर टक्के येईल अशी अपेक्षा आहे आणि इम्पॉर्टंट आहेत म्हणून मी तुम्हाला बघतोय. आणि थोडेसे डिफिकल्टी लेवलचे आहेत, मग त्याला सोप्या सोप्या भाषेमध्ये कसं करायचं आणि जसं तुम्हाला समजेल त्या पद्धतीने कसं शिकवायचं आहे आणि क-, तुम्हाला समजेल असं कसं मी, अ, कंटेंट देऊ शकतो याचा मी प्रयत्न करतोय. तुम्ही कुठं जायचं नाही, च-, जोपर्यंत आपले पूर्ण प्रॉब्लेम होत नाहीत तोपर्यंत कुठं जायचं नाही. तर आपण लगेच बघूयात कोणते कोणते प्रॉब्लेम आहेत ते. थोडेसे डिफिकल्टी लेवलचे आहेत पण घाबरून जायचं नाही, मी एकदम सोप्या पद्धतीमध्ये शिकवणार आहे तुम्हाला, कुठे जायचं नाही. आणि जर तुम्हाला समजलं नसेल, कुठे डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता, काही अडचण नाही. कधीही कॉल करा, मेसेज करा, मी तुम्हाला शेवटी नंबर देतो आणि त्या नंबरवरती तुम्ही कॉल मेसेज करू शकता, काही अडचण नाही. बघा आता आपला हा एक, अ, स-, हे दिलेलं आहे, एक इक्वेशन दिलेलं आहे, म्हणजेच काय एक समीकरण दिलेलं आहे. या समीकरणावरून आपल्याला एक्स आणि वाय ची किंमत काढायची आहे. म्हणजे एक सामायिक समीकरण आहेत, म्हणजे पुढील एक सामायिक समीकरणे सोडवा असं म्हटलेलं आहे. आणि सराव संच एक पॉईंट एक मधला हा क्वेश्चन आहे. मग यामध्ये हे दोन आहेत ते, अ, दोन चलातील एकरेषीय समीकरणे आहेत का आपल्याला अगोदर बघून घ्यायचं आहे. मग ते बघण्यासाठी आपण एक व्हिडिओ अगोदर बनवलेला आहे की ते, अ, एक सामायिक समीकरणे आहेत का नाही कसं ओळखायचं, मग ते ओळखता येतो, मग ते बघा. आणि ते नाही जर बघितलं तरी मी इथं सांगण्याचा प्रयत्न करतो, बघा समजलं ठीक आहे, नाही समजलं तर ते जाऊन तुम्हाला बघावं लागेल. तर बघूया आपण हा एक सामायिक समीकरणे आहेत का नाही कसं ओळखायचं. हा याचे जे काही सहगुणक आहे आणि त्याची काही स-, वास्तव्य संख्या आहे, म्हणजे चल किती आहेत बघा, एक आणि दोन, एक्स आणि वाय. इथं पण कोण एक्स आणि वाय, बरोबर, हे दोन सहगुणक आहेत आणि त्याची काही वास्तव्य संख्या आहे ते किती आहे, फक्त एवढं लक्षामध्ये घ्या, ऍट अ टाइम झिरो नसायला पाहिजे. हा झिरो जर नसेल तर आपलं संख्या बरोबर आहे आणि जर झिरो असेल तर ते दोन चलातील एक रेषीय समीकरणे नाहीत, एवढं लक्षामध्ये ठेवा. इथंही झिरो नाही, इथंही झिरो नाही, एक कंडिशन सॅटिस्फाय झाली. इथं पण झिरो नाही, इथं पण झिरो नाही, एक्स एक कंडिशन सॅटिस्फाय झाली. इथं पण एक्स आहे, इथं पण वाय आहे, इथं पण एक्स आहे, इथं पण वाय आहे, म्हणजे दोन आपल्याकडे चल आहेत. मग ते दोन चल आहेत म्हणजे इथे एक कंडिशन आपली सॅटिस्फाय झाली. आणि दुसरी जे काही चल दिलेले आहेत, जे काही सहगुणक आहेत, यांचे जे काही कोटी आहे की त्याचा पॉवर म्हणजे त्याची डिग्री किती आहे रे, एक असायला पाहिजे, मस्ट बी वन. मग किती, याची पण एक आहे, म्हणजेच काय याच्या डोक्यावर बघा किती आहे, एक एक, याच्या डोक्यावर किती आहे, एक एक, काही ना म्हणजे किती एक एक असतो, म्हणजेच काय हे एक दोन चलातील एक रेषीय समीकरणे आहेत. आता काय करायचं, सोडून टाकायचं आहे. मग हे दिलेले इक्वेशन अगोदर लिहून टाकू आपण, म्हणजेच काय जे काही दिलेले आहेत ना समीकरण ते अगोदर लिहून घेऊ. मग कसं लिहून घेणार बघा बरं, उत्तरामध्ये लिहित असताना ते ॲज it is लिहून घ्या. One by three x plus y equal to ten upon three. ह्याला देऊ आपण समीकरण एक आणि दुसरा समीकरण देऊ आपण two x plus one by four y equal to eleven by four. याला इक्वेशन नंबर दोन. मग आता काय करायचं रे, हे थोडंसं डिफिकल्ट दिसतंय का रे तुम्हाला? एक अपा एक भागिले तीन, दहा भागिले तीन, एक भागिले चार, दहा भागिले चार, थोडंसं डिफिकल्टी दिसतंय ना, मग त्याला आपण सोडून घेऊ. चिंता करायचं नाही, अजिबात चिंता करायची मी असताना कशाची चिंता करताय तुम्ही? ओके, चिंता करायची नाही. मग बघा आता कसं सॉल्व्ह करायचं आहे. आपण समीकरण एक ला समीकरण एक ला काय करायचं रे, इथं पण भागिले तीन आहे, इथं पण भागिले तीन आहे. अशा वेळेस दोन दोन ठिकाणी जर सेम संख्या असतील त्या छेदामध्ये छेदामध्ये दोन ठिकाणी जर सेम संख्या असतील तर ते त्या संख्येने गुणाकार करायचा सगळ्यालाच, बरोबर. मग आता इथे लिहू आपण समीकरण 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 एक ला एक ला इथं पण तीन आहे, इथं पण तीन आहे, तीन ने गुणून काय करायचं, गुणून मग ह्याला काय करायचं, गुणायचं आहे. तीन ने काय करायचं आहे, गुणायचं आहे. व व समीकरण व समीकरण समीकरण दोन, हा समीकरण दोन ला आता ह्याच्या दोन ला कशाने गुणणार आहे, ह्याला एक भागिले तीन आहे म्हणून कशा तीन ने गुणला, एक भागिले दहा भागिले तीन आणि तीन ने गुणला. मग आता समीकरण दोन ला काय रे, एक भागिले चार आहे, एक भागिले अकरा भागिले चार आहे, म्हणून किती ने गुणणार आहे समीकरण दोन ला, चार ने गुणून काय करायचं आहे, चार ने गुणायचं आहे. मग गुणा बरं काय येईल, मग एक भागिले तीन गुणिले तीन एक्स अधिक वाय गुणिले तीन, ज्या ज्या ठिकाणी संख्या आहेत त्या त्या ठिकाणी गुणून घ्या, म्हणजे विषय संपला. मग इथं गुणून घेतलो तुम्ही वाय गुणिले तीन इक्वल टू दहा भागिले तीन गुणिले तीन. ओके, अशा प्रकारे आला. मग आता ह्याला काय करायचं रे, हे तीन आहे, हे तीन आहे गुणाकार मध्ये आहे, म्हणजे गुणाकार आहे म्हणजेच काय वरती आहे, हे तीन इथे येतो म्हणजे तीन एक तीन, तीन एक तीन. मग अजून बघा इथं तीन एक तीन, तीन एक तीन म्हणजे तीन तीन काय गेले, कटून गेले, काय झाले, कटून गेले. मग आता राहिलं काय बघा बरं, इथं काही नाही म्हणजे एक आहे ना, हे एक गुणिले हे एक म्हटलं तर किती झालंय, एक एक्स अधिक, आता हे तीन आणि वाय याचा दोघांचा गुणाकार केला तर काय येईल, तीन वाय, बरोबर. आता हे तीन हे तीन कटले इथं काही नाही म्हणजे एक आला, एक गुणिले दहा बरोबर किती, दहा. ह्याला समीकरण नंबर देऊ आपण तीन, बरोबर. समीकरण तीन आला आपल्या लक्षामध्ये.
काही अडचण आहे का त्यामध्ये? काही अडचण नाही. आता समीकरण दोन ला कशाने गुणायचं आपल्याला? चार ने. समीकरण दोन ला बघ, समीकरण दोन हे आहे, म्हणजे याला चार ने गुणायचं आहे. का बरं चार ने गुणायचं आहे? कारण या ठिकाणी एक भागिले चार आणि अकरा भागिले चार आहे. मग दोन्ही ठिकाणी चारच आहेत ना, इथं पण चार आहे आणि इथं पण चार. असं नाहीये की फक्त ह्या संख्येला ह्या संख्येला गुणायचं आहे, असं नाही. एक वेळेस जर गुणलं तर सगळ्यांना गुणायचं. एक वेळेस जर गुणाकार केला ना, सगळ्या जेवढे संख्या आहेत अधिक आणि मायनस मध्ये, बरोबर, म्हणजेच ऋणमध्ये, अधिक आणि ऋणमध्ये जेवढे काही संख्या असतील सगळ्यांना गुणायचं आहे. असं नाही की एकाला भात द्यायचं दुसऱ्याला खीर द्यायचं, असं अजिबात करायचं नाही. सगळ्यांना एका लाकडाने मारायचं असं आपले हे म्हणायचे आजोबा पंजोबा म्हणायचे. म्हणजे याचं की पंक्तीला परपंच नाही. काय? पंक्तीला परपंच नाही. तसंच याच्यामध्ये काय, एकाला जर एकाने गुणलं तर दुसऱ्याही संख्येला त्याच्यानेच गुणावं लागेल तर ठीक आहे, नंतर मग हे रुसते ना बिचारा, मग याला रुसू द्यायचं नाही, पंक्तीला परपंच करायचं नाही. परपंच म्हणजे एकाला एक दुसऱ्याला एक असं द्यायचं नाही, सगळ्यांना सेम द्यायचं, नाहीतर मग तुम्ही वेगळंच काहीतरी विचार करू नका. हा बघा आता बघा इक्वेशन दोन ला कशाने गुणणार आहे आपण? चार ने. मग चार ने गुणा, दोन गुणिले चार एक्स, हे बघ दोन गुणिले चार एक्स झाला, अधिक अधिक आता एक भागिले चार, एक भागिले चार गुणिले चार वाय बरोबर आता अकरा भागिले चार गुणिले चार. सगळ्यांना सेम चार ने गुणलो का रे आपण? सगळ्यांना चार नेच गुणलं ना, इथं पण चार ना, इथं पण चार ना आणि इथं पण चार ना. मग काय करणार आता, हे चार हे चार कटले, चार एक चार, चार एक चार, चार एक चार, चार एक चार म्हणजे कटले. मग राहिले काय आता, चार दोन्ही आठ, आठ एक्स बरोबर, चार एक चार, चार दोन्ही आठ, आठ एक्स राहिलं. इथं वाय ला काय आहे, एक वाय बरोबर, इथं काय राहिलं अकरा. ह्याला इक्वेशन नंबर चार द्या. झालं की नाही? आपलं इक्वेशन नंबर चार आला. मग आता ते पहिलेचे दोन होते ना, त्याला सोडून द्या आता, ते सोडा. म्हणजे का बरं, हे कामापुरते मामा आहेत, काम संपलं सोडून द्यायचं. ओके, कामापुरते मामा म्हणायचं. आता काम संपलं, इक्वेशन तीन आणि इक्वेशन चार बघायचं आता. हा, आता काय करायचं माहितीये का, इक्वेशन आता इथे लिहायचं आहे समीकरण, समीकरण तीन व चार, तीन व चार. आता हे तीन आणि चारचा विचार करायचा, तीन व चार यांची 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 काय करायची आपल्याला बेरीज करायची. हा, यांची बेरीज करू, काय करू, बेरीज करू. आता या दोघांची काय करायची बेरीज, कोण कोण दोघं, तीन आणि चार. मग तीन आणि चारची बेरीज करत असताना याच्यामध्ये काही हे होते का, काही होत नाही. मग अजून ह्याला काय करावं लागेल, थोडंसं मॉडिफाय करावं लागेल. काय करावं लागेल, थोडंसं. मग बेरीज करत असताना याच्यामध्ये कोणी कटते का बघा, तीन आणि चार मध्ये, तीन आणि चार मध्ये कोणी कटत नाही. कोणी कटतो का, कोणीच कटत नाही. मग आता ह्याला काय करावं लागेल बाबा, थोडंसं आपल्याला अजून एक स्टेप पुढे जावं लागेल. मग ते एक स्टेप काय आहे बघा बरं, एक्स अधिक तीन वाय बरोबर दहा, इक्वेशन तीन आहे. त्यानंतर इक्वेशन चार काय आहे बघा बरं, आठ एक्स अधिक वाय बरोबर अकरा. अशा वेळेस काय करायचं माहितीये का, कोणाचं तरी एकाचं सहगुणक सारखं करून घ्या, म्हणजे ते कटतील. मग कटता कटण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, काय करावं लागेल, किंवा आपण बेरीज करू, आपण काय करू थोडंसं कट करू, आपण वजाबाकी करू, म्हणजे आपल्याला लवकर लवकर येईल, नाहीतर नंतर घेऊ आपण. हा आताच नका घेऊ, हे आपल्याला तर करायचेच आहे, पण थोडंसं थांबा, त्यानंतर करू आपण. हा हे तीन आणि चार इक्वेशन काय करायचे आपल्याला व्यवस्थितरित्या मांडून घ्या. मग काय करणार, एक्स अधिक तीन वाय बरोबर दहा, त्या लेवलनं येईल पण थोडंसं डिफिकल्ट जाईल म्हणून मी हे परत घेतोय. हा आता बघा बरं, एट एक्स अधिक वाय बरोबर अकरा. मग याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही एका संख्येचा सहगुणक सारखं करून घ्या. मग सारखं जर करून घेतला तर आपल्याला काटाकाटी करायला मजा येते. मग काटाकाटी करायला काय येणार, एक्स करू का वायचे करू सांगा बरं, कोणतेही करू काही अडचण नाही, एक्स करा किंवा वायचे करा काही अडचण नाही. मग बघा आता कोणाचे करायचे, कोणाचे करायचे सांगा बरं. आपण काय करू, एक्स करू. एक्स जर करायचे असं दोन कंस द्यायचा, याचा सहगुणक याला गुणाकार करा आणि याचा सहगुणक काही नाही म्हणजे एक आहे, याला गुणाकार करा. ओके, इथं एक ची संख्या आठ आहे म्हणून इथं घ्या, इथं एक एक ची संख्या एक आहे म्हणून इथं घ्या. मग काय होणार आहे, याला गुणाकार करणार. मग गुणाकार करण्यासाठी काय, हे तर सेमच राहणार आहे, मग ह्याच्याशी गुणाकार करून घ्या. मग गुणाकार केल्यावर काय संख्या येते बघा, हे एट एक्स एट एक्स अधिक आठ त्रिक चोवीस, आठ त्रिक चोवीस वाय बरोबर आठ दहा ऐंशी, आठ दहा किती, आठ दहा किती रे ऐंशी झाले. मग आता या ठिकाणी जे काय ॲज it is करून टाका. आता ह्या ह्याला इक्वेशन नंबर काय देऊ आपण पाच. मग इक्वेशन नंबर पाच हे आलेलं आहे, कोणतं आलेलं आहे इक्वेशन नंबर पाच, जे काही हे इक्वेशन नंबर थ्री होतं त्याला इक्वेशन नंबर पाच दिलेलं आहे. मग चार आणि पाच काय करायचे आता आपल्याला वजाबाकी करायचं आहे. मग आता समीकरण समीकरण चार व पाच ची पाच ची वजाबाकी करू. काय करू, वजाबाकी करू. काय करायचे आता, वजाबाकी करायची आहे. मग वजाबाकी कसं करणार नाही आता, तुमच्या मनावरती कसंही घ्या, मोठ्यातून छोटं काढा किंवा छोट्यातून मोठं काढा, काही अडचण नाही. हा मग आता काय करायचं, चार घेऊ आपण. हा एट एक्स एट एक्स अधिक वन वाय वन वाय बरोबर अकरा मायनस, आता हे घ्या एट एक्स अधिक वाय बरोबर बरोबर नाही नाही एट एक्स अधिक चोवीस वाय ना, चोवीस वाय बरोबर किती झाले ऐंशी, किती झाले ऐंशी झाले. मग आता याची काय करायचे वजाबाकी, याची काय करते वजाबाकी, दिसतंय ना इथे, दिसतंय ना, बघा बरं दिसतंय का, सगळ्यांना दिसतोय का, हा हा चला दिसतंय. हा बघा बरं काय होणार आता, हे असं वजाबाकी असताना हे सगळ्यांचे साईन काय व्हायचे चेंज. आता इथे पॉझिटिव्ह म्हणजे इथे निगेटिव्ह आला, इथं पॉझिटिव्ह आहे, इथं काय, इथं पॉझिटिव्ह म्हणजे अधिक आहे, इथं सुद्धा मायनस झाला, इथं अधिक आहे, इथं सुद्धा मायनस झाला, सगळ्यांचे साईन चेंज झाले. आठ आठ कटला, मग राहिलं काय इथं पंचवीस, इथं काय झाला पंचवीस झाला. मग बघा हे पंचवीस झाला, पंचवीस वाय बरोबर आता ऐंशी मधून जर अकरा काढलो आपण तर किती राहते रे? किती राहते? एकोणऐंशी. किती राहते? एकोणऐंशी. ठीक आहे, हे किती झाले? एकोणऐंशी. वाय बरोबर किती? चला थोडंसं मिस्टेक झाली होती. मिस्टेक म्हणजे काय ते सांगतो मी तुम्हाला. हा, थोडंसं गडबड झाली होती. गडबड म्हणजे बघा, हे आठ एक्स आहे, आठ एक्स आहे, हे आठ एक्स हे सगळ्यांचे काय करू आपण साईन हे चेंज करून घेतलं. साईन चेंज करून हे आठ एक्स आठ एक्स कटला, मग राहिलं काय वाय. मग बघा इथं एक आहे आणि इथं चोवीस आहे. आपण याची दोघांची ऍडिशन केली होती, पण ऍडिशन असून काय आहे या ठिकाणी मायनस आहे ना, हे मायनसमुळे आपलं थोडंसं गोंधळ झालं होतं, मायनस घेतलं नव्हतं आपण. मग बघा एक मधून चोवीस गेले, आता एक मधून चोवीस जातात जातात का जात नाही, चोवीस ही संख्या मोठी आहे पण दोघांचे चिन्ह भिन्न आहेत. ज्यावेळेस चिन्ह भिन्न आहेत त्यावेळेस त्या दोघांमध्ये वजाबाकीच होत असते आणि उत्तराला शेवटी काय द्यायचं, मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. ओके, मग चोवीस मायनस एक म्हणलं तर किती झाले? तेवीस, पण हे कसा मायनस, बरोबर. त्यानंतर इथं बघा अकरा मायनस ऐंशी म्हणजे ऐंशी मायनस अकरा करा म्हणजे किती येतो? एकोणसत्तर, पण ते कोणता मायनस. ओके, मग आता हे आपण हे नंतर बघूयात, हे थोडंसं जागा आपल्याला पूर्ण नाही, या नंतर बघूयात. हा, इथे किती आला? मायनस तेवीस वाय. ओके, मग बघा आता हे जे काही वाय आहे बरोबर किती येणार? एकोणसत्तर भागिले तेवीस, पण ते तेवीस काय आहे? आता या ठिकाणी मायनस आहे, हे मायनस मायनस प्लस झाले, दोन्ही साईडला जेव्हा मायनस मायनस असते एकच संख्या असेल तर त्यावेळेस तिथे ती जी काही संख्या आहे, ती जी काही मायनस साईन आहे ते प्लस होऊन जातं, दोन्ही साईडला असेल तर, एका साईडला असेल तर नाही, हा दोन्ही साईडला असायला पाहिजे. मग बघा आपल्याला तेवीसचा पाढा येतो, मग सांगा बरं का, तेवीस एक तेवीस, तेवीस दोन्ही किती झाले रे? तेवीस त्रिक एकोणसत्तर. ओके, किती झाला? तेवीस त्रिक एकोणसत्तर, मग हे तीन आला म्हणून वाय बरोबर तीन. ओके, वाय बरोबर तीन. आता जे की वाय बरोबर तीन आलेले आहे ते कुठल्याही इक्वेशन मध्ये ठेवा, ते आन्सर येत असतो कुठल्याही, तुम्हाला जे आवडेल ते. ओके, मग आता जे छोटा छोटा जे छोटा हे आहे इक्वेशन त्यामध्ये ठेवा. मग छोटा छोटा इक्वेशन कोणता आहे रे? कोणत्या तरी ठेवा. आपण बघू कशामध्ये ठेवायचं, इक्वेशन थ्री मध्ये ठेवायचं का? छोटे दिसतोय, हा इक्वेशन नंबर थ्री मध्ये ठेवू. ओके, कोणाची संख्या वाय ची, किंवा आपण याच्यामध्ये पण ठेवू शकतो, पण आपण तीन मध्ये ठेवू. काय होते बघा, वाय बरोबर तीन ही संख्या ही संख्या समीकरण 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 तीन मध्ये मध्ये ठेवू. ओके, मग समीकरण तीन काय आहे लिहून घ्या बरं, काय आहे रे? वन एक्स अधिक थ्री वाय बरोबर दहा. आता जिथं जिथं वाय दिसतंय, जिथं जिथं वाय दिसतंय तिथे तिथं काय लिहायचं तुम्हाला? तीन. सोपं आहे एकदम, हा आपलं काय डाव्या हाताचं खेळ आहे. ओके, हा बघा, हा एक्स अधिक तीन गुणिले वाय ची किंमत किती? तीन बरोबर दहा. मग आता काय करायचं, तीन तीनचा गुणाकार करा, किती झाला? सहा.
सहा झालं का नऊ रे? हा नऊ होतो, हा नाहीतर मग मी सहा म्हटलं तुम्ही सहा म्हणलो का? तीन त्रिक नऊ बरोबर दहा. मग आता नऊ बिचारा एकटा आहे, दहा सुद्धा एकटा आहे, ह्याला कोणी साथीदार आहे का? कोणी साथीदार नाही. हे एक्स तर वेगळ्या जातीचं आहे, हे दोन जाती हे दोन जाती एकाच ठिकाणी बसतील. मग ते कसं बसतील बघा बरं, कसं बसतील? एक्स बरोबर दहा. मग एक जात, हे दोन्ही एक जाती आहेत, पण इकडे गेल्याच्या नंतर काय होणार? साईन चेंज होणार आहे बरं का, त्याच्या जे काही चिन्ह आहे ते चेंज होणार आहे. मग हे नऊ इकडे गेल्यावर काय झालं रे? मायनस नऊ. मग एक्स बरोबर किती आला? एक. म्हणून म्हणून आता इथं काय येणार? एक सामायिक समीकरणाचे उकल. काय? एक सामायिक समीकरणाचे उकल काय येणार आहे? तर एक्स म्हणून असल्या एक्स कॉमा वाय बरोबर बरोबर एक्स ची किंमत किती? एक, आणि वाय ची किंमत किती आहे? तीन. ही ही एक सामायिक समीकरणाचे उकले आहेत, उकल आहेत. हे एक सामायिक समीकरणाची समीकरणाची उकल उकल आहे. आलं का लक्षात? काही डाऊट आहे का? आता आपण नेक्स्ट, आता आपण दुसरं बघणार होतो. मग दुसऱ्यामध्ये बघा, हा एक समीकरण आहे, हा एक समीकरण आहे. इथे एक्स आहे, इथं वाय आहे, इथं एक्स आहे, इथं वाय आहे, इथं कॉन्स्टंट आहे, इथं पण कॉन्स्टंट आहे. म्हणजे हे दोन चलातील एकरेषीय समीकरणे आहेत का बघा बरं, आहेत. कशावरून सांगितलं तुम्ही की ह्या दोन्ही जे काही सहगुणक आहेत हे झिरो नाही आहेत, याचे पण झिरो नाही आहेत. त्यासोबतच ह्या एक्स ची जे काही कोटी आहे एकच आहे, वाय ची पण कोटी एक आहे, एक्स ची कोटी एक आहे, वाय ची कोटी एक आहे. मग एक सामायिक समीकरण आहेत. मग थोडेसे काय आहे ह्याच्यामध्ये एक ऑब्झर्व करा बरं, आपण चांगलं लिहून घेऊ, उत्तरामध्ये लिहून घ्यायचं आहे. काय लिहिणार? नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव. ह्याला द्यायचं आपण समीकरण एक नंबर. मग त्यानंतर दुसरा जो काही आहे ते बघा काय आहे, एकशे एक एक्स एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. हे समीकरण दोन. पण यामध्ये थोडंसं बघा रे, थोडंसं याच्यामध्ये केअरफुल आहे, थोडंसं दिसायला मोठं दिसतंय ना, मग मी आहे ना, काय टेन्शन घेता तुम्ही, आहेत ना सॉल्व्ह करायला, टेन्शन अजिबात घ्यायचं नाही. चॅनलला जर नवीन असेल तर भाऊ सबस्क्राईब करून घे ना, एवढं चांगलं शिकवतोय, एवढी मेहनत करतोय, तुला समजतंय, मग सबस्क्राईब करायला काय चाललंय, थोडंसं एवढं कंजूसी करू नको, सबस्क्राईब करून घे आणि व्हिडिओ आवडला तर लाईक कर आणि शेअर कर. ओके, बघ बरं आता काय करायचं याच्यामध्ये, ह्याचं जे काही वाय आहे, हे वाय ही एक्स ची आणि वाय ची संख्या सेम आहे, एक्स ची आणि वाय ची संख्या सेम आहे, दिसते ना. काय करायचंय, हे एक्स ची आणि वाय ची संख्या सारखीच आहे आणि या एक्स ची आणि या वाय ची संख्या सारखीच आहे. अशा वेळेस काहीच करायचं नाही, एक वेळेस अधिक एक वेळेस म्हणजे एक वेळेस बेरीज करायची, एक वेळेस वजाबाकी करायची, संपला विषय. एक वेळेस काय करायचं, बेरीज, अगोदर बेरीज कर, वजाबाकी कर, काही अडचण नाही, आणि त्यानंतर त्याची वजाबाकी करायचं आणि जे काही आलेलं आहे त्या दोघांची त्यानंतर जे काही काटाछाटी होते मग ते करून आपल्याला उत्तर काढता येतं. तो सोपं आहे, गड गडबडून जायचं नाही, इम्पॉर्टंट आहे हे, इम्पॉर्टंट I am P.
कसा आहे हा? I am P बोर्डाच्या पेपरमध्ये येतो दोन हजार सव्वीसच्या, लक्षात ठेव. ओके, I am P आहे. बघ आता कसं करणार बे याच्यामध्ये, कसं करणार? काहीच करायचं नाही, समीकरण एक व दोन ची बेरीज करू, कारण हे दोघांचे जे काही सहगुणक आहेत ना, एक्स चे वाय ला वाय ची एक्स ला आहेत, अदलाबदल आहेत, अदलाबदल आहेत. मग अदलाबदल असेल तर काहीच करायचं नाही, डोळे झाकून त्यांची बेरीज करायची आणि त्यानंतर त्याची वजाबाकी करायची आणि आलेले जे काही इक्वेशन आहे तर शेवटी जो काही समीकरण येतो त्या समीकरणामध्ये कुठली तरी एखादी संख्या कटते आणि एक्स आणि वाय ची व्हॅल्यू येत असते, कुठले का होईना येते. मग त्यानंतर ते संख्या पुट करायची, कसं आहे ते सांगतो. हा, आता काय करायचं, समीकरण समीकरण एक व दोन ची बेरीज करू. काय करू आपण अगोदर? बेरीज करू. काय करू? बेरीज. मग कसं करणार सांगा. हा, नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव. बाबू खूप मोठी संख्या आहे चारशे नव्याण्णव. हा, एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर आता बघा पाचशे एक. आयरच केले तिने. हा, बढिया. ओके. हा, आता याची काय करायची? बेरीज. बेरीज करत असताना चिन्ह चेंज करायचे नाही तर आपल्याला सवय असते चिन्ह चेंज करायचे, चिन्ह चेंज करायचे नाहीत. ओके, बघा चुकीला माफी नाही, चुकलं तर संपलं. हा, आता बघा काय होणार आहे, नव्याण्णव एक्स आणि एकशे एक किती झाले? एकशे एक आणि नव्याण्णव म्हणजेच किती होतात? दोनशे होतात का? बघा बरं होतात का दोनशे? मला वाटतंय दोनशे होतात. हा, किती? हा, दोनशे. दोनशे एक्स अधिक, मग हे पण आता हे दोनशे होत असते तर हे काय लय भारी आहे का? हे बी दोनशेच होणार. मग कसं होणार? दोनशे वाय बरोबर. आता ह्या दोघांची बेरीज काय बरं किती? हे पाचशे आणि यातला एक येतं गेलं पाचशे, पाचशे अधिक पाचशे किती झाले? एक हजार. सोपं आहे. हा, काय त्याला हे एक हजार. मग आता ह्याला काय करायचं माहितीये का? अं, सगळ्यांना जर आपण दोनशेने जर भागलो, सर्वांना दोनशेने जर भागलो तर यालाही दोनशेने भागायचं, यालाही दोनशे, यालाही दोनशे, जेणेकरून इथं बी एक होऊन जाईल, इथं पण एक होऊन जाईल आणि इथं काहीतरी संख्या येतील. ओके, मग काय करायचं माहितीये का? काहीच करायचं नाही. अं, दोन्ही बाजूला दोन्ही दोन्ही बाजूला काय करायचं आता? बाजूला कशाने भाग कशाने भागाकार करायचा? दोनशे ने भागाकार करू किंवा भागू, दोनशे ने भागू. कुठं भागू? कुठं भागू? भागायचं नाही, भागाकार करायचा. हा, शॉर्ट फॉर्म आहे थोडंसं. हा, काय करायचं नाही, दोनशे एक्स भागिले दोनशे अधिक इथे किती आहे दोनशे वाय ॲज it is लिहा भागिले दोनशे बरोबर. आता इथं काय एक हजार भागिले दोनशे. अरे सगळ्यांना भागाकार करायचा आहे दोन्ही बाजूला म्हटलं मी, इकडेही इकडे सगळ्याच ठिकाणी. हा, पण पंक्तीला परपंच करायचं नाही भाऊ, हा, सगळ्याला सेमच ठेवायचं. हा, मग काय करणार, दोनशे एक दोनशे, बघा दोनशेचं पाडा येतो तुम्हाला, येतो का नाही? हा, दोनशेचं पाडा येतो बघा, दोनशे एक दोनशे, हे पण कटला, हे पण कटला, दोनशे एक दोनशे, दोनशे पाच हजार. बघा दोनशे एक दोनशे, दोनशे पाच एक हजार आले. हा बघा बरं, दोनशे एक दोनशे, दोनशे दोन्ही चारशे, दोनशे त्रिक सहाशे, दोनशे चौक आठशे, दोनशे पाच हजार, म्हणजे किती आलं पाच. हे सोपं आहे, दोनशेचा पाडा येतो तुम्हाला, येतो का? हा शिकून घ्या.
एक्स अधिक वाय बरोबर किती? पाच. याला समीकरण नंबर तीन देऊ आपण, याला समीकरण नंबर तीन. आता आपण काय केली? दोघांची बेरीज. आता काय करायचं, जे काही समीकरण एक आणि दोन आहेत ना याची वजाबाकी करायची. हा, इथं लिहू आपण समीकरण समीकरण एक व दोन, एक व दोन ची काय करायची आता वजाबाकी, वजाबाकी करू. कसं आहे भाऊ, थोडंसं माझी मराठी कच्ची आहे, कारण माझं इंजिनिअरिंगमध्ये शिक्षण झाल्यामुळं आणि मी पॉलिटेक्निकला शिकवत असल्यामुळं थोडंसं समजून घ्या बरं का. थोडी मराठी कच्ची आहे, आपल्याला खूप दिवस झाले हे सोडून, आता तुमचं नुकसान होऊ नये म्हणून मी शिकवतोय. बघा आता ह्या दोघांची काय करायची, वजाबाकी करायची आहे. वजाबाकी करत असताना काय करायचं रे, कोण दोघं, हे दोघं. हा बघा, नव्याण्णव एक्स अधिक काय रे एकशे एक वाय बरोबर किती आहे चारशे नव्याण्णव. हे एक झाला मायनस मायनस. आता बघ बरं इक्वेशन दोन इथं आहे, काय एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय, नव्याण्णव वाय बरोबर किती पाचशे एक, पाचशे एक आहे का नाही? हा, ऍड केलं होते आपल्याला, हा खतरनाक आहे. बघा आता काय करायचंय, जेव्हा वजाबाकी करत असतो तेव्हा सगळ्यांचे चिन्ह बदलायचे, बेरीज करताना काहीच करायचे नाही, पण वजाबाकी करत असताना चिन्ह बदलायला पाहिजे. चिन्ह नाही बदललं तर सगळं वाटोळं झालं, वाटोळं होत आहे. काय करायचं बघ, इथं अधिक आहे म्हणजे इथं हे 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 मायनस बघू नको, हे मायनस इथं आहे, ह्याची बघ बरं इथं काय आहे, इथं साईन काय पॉझिटिव्ह आहे म्हणून इथं निगेटिव्ह द्या, इथं पॉझिटिव्ह आहे निगेटिव्ह द्या, इथं पॉझिटिव्ह आहे निगेटिव्ह द्या. सगळ्यांची साईन काय केलं आपण चेंज केला. आता बघा काय करायचं, हा नव्याण्णव मधून एकशे एक जातो का? जात नाही, पण याचं चिन्ह आणि याचं चिन्ह दोघांचं वेगळं आहे, म्हणजेच काय चिन्हामध्ये फरक आहे की नाही. मग त्यावेळेस काय करायचं, दोघांची वजाबाकी, आणि वजाबाकी जर केली तर जे काही उत्तर येणार आहे त्याला मोठ्या संख्येचं साईन देऊन टाका, संपला विषय. हा नव्याण्णव मायनस एकशे एक जर म्हटलं तर किती आहे रे, दोन येते का बघा बरं, दोन एक्स येते येते. पण जेव्हा नव्याण्णव नव्याण्णव मोठा आहे की एकशे एक मोठा आहे रे, एकशे एक मोठा आहे, मग एकशे एकचा साईन काय मायनस, मग हे घ्या मायनस. त्यानंतर बघा इथं बघा मोठं कोण आहे, कोण आहे वरी आहे एकशे एक, मग त्याची साईन घेतलो आपण. मग एकशे एक मधून नव्याण्णव जातो, आता हे सोपं आहे, नव्याण्णव जातो, मग काय झालं रे दोन वाय बरोबर. आता यामध्ये काय जाते बघा बरं, नव्याण्णव मधून एक दोनशे पाच जाते का, जाते का बघा बरं, जाते का? हा आता इथं बघा मोठी संख्या कोणती आहे पाचशे एक, मग ह्या दोघांचं जेव्हा मायनस करतो तेव्हा किती आलं रे दोनच येतो ना बरोबर, मग हे दोन आला. मग काय करणार, आता हे एक समीकरण आलेलं आहे, तर या समीकरणाला नाव द्यायचं आपल्याला काय समीकरण तीन, याला काय द्या नाही, एक काम करू आपण ना, हे सगळ्यांना दोन ने भागाकार जातो ना रे, जातो ना, मग काय करायचं दिलेल्या समीकरण समीकरणला समीकरणला दोनने काय करायचं आहे? भागाकार करायचं. हा, दोन ने भागू, फक्त भागू एवढंच करा. शॉर्ट फॉर्म मध्ये लिहा, जास्त काही मोठं लिहायचं नाही. मग दोनने भागायचं असतं ना, two x upon two plus two y upon two equal to minus two upon two. Okay, इथपर्यंत आला. मग काय करायचं? दोनचं पाडा येतो ना आपल्याला, हा येतो. बे एक बे, बे एक बे, बे एक बे, बे म्हणत नाही, बे एक बे. हा, आता काय झालं? मायनस एक्स, कारण इथं मायनस आहे म्हणून मायनस एक्स घेतला, प्लस वाय बरोबर इथे किती आलंय? काही नाही म्हणजे किती? मायनस एक. मग याला समीकरण नंबर किती द्यायचे आपल्याला? इथं तीन दिलं, आता हिला काय द्यायचं आहे? चार. मग बघा समीकरण तीन आणि समीकरण चार मध्ये काही फरक दिसतो का रे? एक्स इथं पण आहे, वाय पण आहे, पाच पण आहे, पण इथं मायनस एक्स आहे, इथं प्लस एक्स आहे, इथं मायनस एक्स आहे. मग अशा वेळेस दोघांची काय होत असते? वजाबाकी. सोपं आहे, मग करा. कसं येणार वजाबाकी? आता समीकरण नाही, वजाबाकी नाही, बेरीज करू. वजाबाकी करायची गरज नाही, बेरीज केलं तर ऑटोमॅटिक करतं. समीकरण समीकरण तीन व चार ची तीन व चार ची बेरीज करू. काय करू आपण? बेरीज करू. मग बेरीज करा बरं. इक्वेशन नंबर तीन लिहा. हा, समीकरण नंबर तीन, एक्स अधिक वाय बरोबर पाच आणि इथं काय मायनस एक्स अधिक वाय बरोबर मायनस एक. मग काय करायचं? एक्स एक्स कटले मेले, इथं राहिलं काय? Y plus y two y. मग टू वाय का बरं? इथं एक आणि इथे एक, ह्या दोघांची बेरीज केली तर किती? दोन. इथं बघा काय येतो? पाच आहे, पाच मधून एक गेलं, राहिले किती? चार. मग वाय बरोबर चार भागिले दोन बरोबर बे एक बे, बे दोन चार म्हणजे दोन. म्हणून वाय ची किंमत किती आली? दोन. मग आता जी काही वाय ची किंमत दोन आहे ते कुठल्याही समीकरणामध्ये ठेव, कुठल्याही तुझ्या मनामध्ये आलेल्या त्याच्यावरती ठेव, म्हणजे व्हॅल्यू येत असते. आपण कशामध्ये ठेवू? सोपं कोणते दिसते बघ बरं. आपण इक्वेशन नंबर तीन मध्ये लिहू. हा, वाय बरोबर वाय बरोबर वाय बरोबर दोन ही संख्या ही संख्या समीकरण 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 तीन मध्ये ठेवू, समीकरण तीन मध्ये ठेवू. मग समीकरण तीन मध्ये जर ठेवलं तर आपल्याला थोडं सोपं जाते, मायनस नाही काही नाही, उगाच साधं आहे, सरळ आहे, होऊन जाते. हा, काही टेन्शन घ्यायचं नाही. मग काय समीकरण तीन काय? एक्स अधिक वाय बरोबर पाच. मग जिथं जिथं वाय दिसतंय तिथं तिथं ठेवायचंय तुला दोन. काय ठेवायचंय? दोन. मग बघ एक्स अधिक दोन बरोबर पाच. ओके, मग बघ आता हे दोन ला इकडे घेऊन जायचं, म्हणजे काय झालं ते एक्स अधिक, मग एक्स अधिक नाही, आता पाच मायनस दोन बरोबर. आता काय पाच मधून दोन गेले, राहिले किती रे? किती राहतात? सोपं आहे, सरळ आहे, तीन. म्हणून म्हणून एक्स बरोबर किती? तीन. मग आपले उकल काय काय आले बघा रे, एक्स कॉमा वाय उकल किती आला? एक्स कॉमा वाय बरोबर बरोबर. उकल किती आहे बघा. एक्स ची व्हॅल्यू किती आहे? तीन, कॉमा वाय ची व्हॅल्यू किती? दोन. म्हणून हा म्हणजे एक्स कॉमा वाय बरोबर तीन कॉमा दोन. आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे काय बघू बरं, एक वेळेस चेक करून घेऊ. तीन कॉमा दोन आलेला आहे. बघा, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कुठं पळायचं नाही भाऊ, इथंच राहायचं. आणि जर स्वतःची जिंदगी बदलायची असेल तर आपल्याला अभ्यासाशिवाय पर्याय नाही. आपले आई वडील खूप कष्ट करून शिकवतात माय, तुम्ही तसं करू नका. आणि जिथेही डाऊट असेल, अरे तुम्हाला मी सांगितलं होतं नंबर देतो, हा नंबर कधीही कॉल करा रे, टेन्शन नाही, कधी किती वाजताही करा. फक्त मी लेक्चरमध्ये असलो ना, लेक्चरमध्ये असेल तर थोडंसं उचलू शकणार नाही, पण कधी उचलतो. बघा, आपला नंबर आहे बहात्तर अठरा छत्तीस ऐंशी एक्केचाळीस आणि टेलिग्रामला आपला RR classes म्हणून आपला काय आहे चॅनल आहे, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही Join करून घेऊ शकता. माझं नाव Rathod sir, okay, एवढं लक्षामध्ये ठेवा. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you, take care, all the best. Thank you, take care, bye bye, all the best dear students.